कोणी अंगावर आलं तर शिंगावर घ्या असा सल्ला अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना दिलाय. शिवसेनेला चेकमेट देणारा तयार झालेला नाही असा इशारा शिंदे सेनेचे मंत्री भरत गोगावले यांनी दिलेला होता. महत्त्वाचं म्हणजे त्यावरून अजित पवारांनी पलटवारही केलेला आहे.
माजी आमदार माणिकराव जगताप यांची मुलगी, अशोकदादा साबळे यांचा मुलगा, त्यानंतर मधुकर ठाकूर यांचा मुलगा, या तिन्ही माजी आमदारांच्या मुलांना घेऊन कदाचित त्यांना असं वाटत असेल की आपण शिवसेनेला चेकमेट देऊ शकतो, परंतु अजून शिवसेनेला चेकमेट देणारा अजून तयार झालेला नाही आहे. त्यांनी त्यांचं काम करावं, आम्ही आमचं काम करूया. दूध का दूध पाणी का पाणी, ज्या वेळेला निवडणुका होतील त्यावेळेला आम्ही दाखवून देऊ.
कुणी आरे म्हटलं तर आम्ही कारे म्हणणार. माझी सुरुवात आरेला कार्य आहे, त्याच्यामुळे तुम्ही मी म्हणतो म्हणल्यावर तुम्हाला म्हणावंच लागेल ना. फक्त त्याच्यामध्ये कारण नसताना कुणाला अंगावर घ्यायचं नाही, पण कुणी अंगावर आलं तर मग शिंगावर घ्यायला पण मागं पुढं बघायचं नाही या पद्धतीनं. कारण आम्ही कुणाच्या नादी लागत नाही, दुसऱ्यांनी पण कुणी आमच्या नादी लागू नये. पण नादी जर लागलाच तर मग काय करायचं?